बीड प्रकरण राज्यासह देशभरात गाजत आहे आणि असं असताना आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्री धनंजय मुंडे यांना अभय दिल्याचं पाहायला मिळत आहे. बीड प्रकरणामध्ये धनंजय मुंडे हे यांचं नाव जे आहे हे आघाडीवर घेतलं जात आहे, कारण walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्या जवळचे संबंध आहे असं अनेक गोष्टीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यात दोषी आहेत, त्यांचा जो राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. तर दुसरीकडे आज अजित पवार यांनी म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे यांच्या विरोधात जोपर्यंत पुरावे सापडत नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेतला जाणार नाही किंवा त्यांच्या विरोधात कारवाई केली जाणार नाही. तर याच विरोधात जालन्यातील जे मराठा आंदोलक आहेत ते सध्या आक्रमक झालेले आहेत आणि धनंजय मुंडे त्याचबरोबर अजित पवार यांचा निषेध करताना ते पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत जालन्यातील काही मराठा आंदोलक आहेत, आपण यांच्याशी बोलणार आहोत. दादा, काय सांगणार, अजित पवार यांना अभय देण्याचा एक प्रयत्न उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून होत आहे, कसं बघता याकडे?
नक्कीच अ, अजितदादांच्या आजच्या वक्तव्यावरून असं वाटतंय की अजितदादा धनंजय मुंडे मुंडे यांना पाठीशी घालतायत. तर अजितदादा असं म्हणतात, दोषी सापडत नाही, जोपर्यंत दोषी सापडत नाही तोपर्यंत आम्ही राजीनामा घेणार नाही. अजून कोणता दोष दिसायला पाहिजे? जर walmik karad आणि धनंजय मुंडे स्वतः दोघं प्रॉपर्टीत पार्टनर आहेत, सगळे व्यवसायात पार्टनर आहेत, त्यांची जवळीक इतकी दिसतीये, त्यांचे फोटो, त्यांचे व्हिडिओ जे सगळे दिस इतकं दिसत असताना त्यांना आणखी कोणता दोष हवा आहे, असा आमचा अजितदादांना प्रश्न आहे. आणि अजितदादा जर धनंजय मुंडेला जर पाठीशी घालत असतील तर स्वतः अजितदादांना सुद्धा यानंतर मराठा समाज रस्त्यावर फिरू देणार नाही, मुश्किल करेल रस्त्यावर फिरणं.
अगदी बरोबर आहे. दादा, काय सांगणार, काल बीड प्रकरणामध्ये जे काही हत्यार होते जे वापरण्यात आले होते ते देखील सापडलेले आहेत. तर आज अजित पवार यांनी विधान केलेलं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात पुरावे सापडत नाही तोपर्यंत कारवाई केली जाणार नाही. तर दुसरीकडे विरोधक त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत.
अजितदादाला धनंजय धनंजय मुंडेंचे पुरावे जर लागत असेल तर आतापर्यंत जे एवढं रामायण झालंय, यांनी जो इतिहास घडवला त्यांनी त्या बीडमध्ये, हे अजितदादांना दिसलं नाही. अजितदादा जरा दादासारखे दादांनी राहावं, तसं वागावं. म्हणजे तुम्ही लोकांना सांगता, जर धनंजय मुंडे जर दुसऱ्या पार्टीचे असते किंवा जर दुसरं कोणी असते तर अजितदादा त्यांना त्यांच्या विरोधात बोलले असते. मग तुमच्या पार्टीचा माणूस म्हणून तुम्ही जर पाठराखण जर दादा तुम्ही धनंजय मुंडेंची करत असाल तर महाराष्ट्रात अजितदादांना फिरणं मराठा समाज व बहुजन समाज मुश्किल करेल.
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर आज भाजपा आमदार suresh dhas देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आहेत. त्याचबरोबर काल मंत्री पंकजा मुंडे यांनी अजित गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतलेली आहे. काही राजकीय खलबत्त बीड प्रकरणाशी संबंध असू शकतात?
त्यांचं राजकीय आता ते त्यांचा अंधारात काय असेल हे आपण सांगू शकत नाही, परंतु जे स स ढवळ्या दिवसा अख्ख्या महाराष्ट्राने हे जे बघितलंय, हे पाहताय, हे धनंजय मुंडेचं हे यांचं देशमुखांचं जे प्रकरण आहे हत्याकांड, याच्यात अजितदादांना लाज वाटली पाहिजे. तुमचं राजकारण एक साईडला बाजूला ठेवा, तुम्ही आमच्यापेक्षा वयाने मोठे आहात, तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात, आमच्यासारख्यांनी हे त्यांना बोलू नये, परंतु तुम्ही ती परिस्थिती आणली आणि हेच महाराष्ट्र यांना उद्या दाखवून देईल अजितदादांना की तुम्ही गुन्हेगाराची पाठराखण करताय. म्हणजे तुम्ही संविधानिक पदावर आहात, जो व्यक्ती संविधानिक पदावर बसतोय तो लोकांना संविधान सांगतो आणि तुम्ही स्वतः म्हणजे तुम्ही संविधानिक पदावर आहात. जो व्यक्ती संविधानिक पदावर बसतोय तो लोकांना संविधान सांगतो आणि तुम्ही स्वतः त्याच्या आचरणात स्वतः काहीच घेत नाही. म्हणजे तुम्ही गुन्हेगाराची पाठराखण करताय. आपण स्वतः एक महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना म्हणजे मग हे काय राजकारण आहे महाराष्ट्रामध्ये? म्हणजे ही दडपशाही चालली, हे सद्दाम हुसेनचं राज्य आहे का?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. तर आता मराठा आंदोलकांची नेमकी पुढची दिशा कशी असणार आहे? मराठा आंदोलक आता याला कसा विरोध करणार आहे?
नक्कीचपणे <clears throat> Maratha समाज आणि मराठा आंदोलक यापुढे अजितदादा जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर कधी आले तर त्यांचा दौरा आम्ही हा भुसकटून लावू आम्ही, हा इशारा आम्ही समाजाच्या वतीने आज देत आहोत.
आपण जर पाहायला गेलं तर धनंजय मुंडे आणि walmik karad यांचे बरेचसे फोटो समोर आलेले आहेत. त्याचबरोबर पंकजा त्यांनी देखील धनंजय मुंडे आणि अजित walmik karad हे दोन्ही किती जवळचे आहेत याबद्दल विधान केलेलं आहे. मग असं असताना देखील अजित पवार धनंजय मुंडेंना का बरं अभय देत असावे?
नक्कीचपणे तुम्ही म्हणल्याप्रमाणे जसं पंकजाताई बोलल्या होत्या की धनुभाऊचं पान पण हलत नाही. आता आम्हाला असं वाटायला लागलं की धनुभाऊशिवाय अजितदादाचं पान पण हलत नाही. ही राष्ट्रवादी चालवत कोण आहे? हे धनंजय मुंडे चालवत आहे, याच्या आम्हाला शंभर टक्के शंका येत आहे. आता
मग आता नेमकं मराठा आंदोलक काय करणार आहे, पुढे त्यांची दिशा कशी असेल?
विरोध यांना, अजित पवार यांना मराठवाड्यामध्ये आम्ही येऊ देणार नाही.
अगदी बरोबर. दादा, तुम्हाला काय वाटतं, काय भूमिका असणार आता मराठा आंदोलकांची?
<clears throat> Maratha आंदोलनाची भूमिका अशी आहे की अजितदादा यांचा आता डी एन ए तपासायची वेळ आली आहे. कारण मराठ्याचा डी एन ए जर असता आणि स्वर्गीय santosh deshmukh यांच्यावरती जो भयानक हल्ला करून आणि त्यांना इतकं हलहल करून मारलं आणि अशा मारणाऱ्या मारेकऱ्यांचे जर अजितदादा पाठराखण करीत असेल तर अजितदादाचा आम्ही धिक्कार करतो. अजितदादा हा व्यक्ती म्हणजे मराठ्याचा डी एन ए असूच शकत नाही आणि त्याच्यामुळे जर ते इकडे आले तर त्यांना काळे झेंडे वगैरे नाही, पण आम्ही त्यांना जालना जिल्ह्यात येऊच देणार नाही, अजिबात फिरू देणार नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकतो मराठा आंदोलक जे आहेत ते अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध आक्रमक झालेले आहेत आणि त्यांचा निषेध जो आहे तो या, या ठिकाणी व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. दादा, काय सांगणार, अजित पवार यांच्याकडून धनंजय मुंडे यांना अभय देण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्याचबरोबर जोपर्यंत त्यांच्या विरोधात पुरावे सापडत नाही तोपर्यंत आम्ही कारवाई करणार नाही असं देखील अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे.
बघा, बीड जिल्ह्यामध्ये जो गुंडांनी हौदोस मांडलेला आहे तो आजपासूनचा नाही आहे, खूप दिवसापासून आहे. ज्यावेळेस पालकमंत्री धनंजय मुंडे होते त्यावेळेस पालकमंत्री पद त्यांनी विकून टाकलेलं होतं वाल्मिक कराडला, आणि त्याचं कुठेतरी सगळ्यांची मग चिरीमिरी सगळ्यांची जे टक्केवारी असेल ती अजितदादापर्यंतही जात असेल, म्हणून अजितदादा त्यांना अभय देतं धनंजय मुंडेंना आणि धनंजय मुंडे ते वाल्मिक कराडला देते. परंतु आमच्या जन आक्रोश मोर्चातून संतोष स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना जे न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या आहे की जो walmik karad आहे आणि वाल्मिक कराडचा जो वरद असते, जो राजकीय वरद असते, त्याला याच्यामध्ये सहआरोपी करावं, नसता आम्ही राज्यभर मराठा समाज आणि सर्व जाती धर्माची स संघटना त्या ठिकाणी आंदोलन करू.
suresh dhas जे भाजपाचे आमदार आहेत ते आज मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आहेत. त्याचबरोबर काल पंकजा मुंडे यांनी देखील केंद्रीय गृहमंत्री असलेले अज-, अमित शहा यांची भेट घेतली होती. राजकीय खलबत सुरू आहे, मात्र अद्यापपर्यंत तपास पूर्ण झालेला नाहीये. काल जे हत्यामध्ये वापरलेले जे हत्यार होते ते समोर आलेले आहेत, ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. मग कशा प्रकारचा तपास होता असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, आमदार स suresh dhas हे या निर्गुण जी हत्या झाली santosh deshmukh यांची, त्यांच्या कुटुंबाच्या संपूर्ण पाठीशी आहे, तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते त्या कदाचित मुख्यमंत्र्यांना भेटले असतील. पण पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे स्वतः दोघं बहीण भाऊच आहे, मग ते वाल्मीक कराडला वाचवण्यासाठी कुठंतरी आणि त्यांचं वरच जो असतो, त्यांचं जर त्या बीडमध्ये त्यांचं जे वर्चस्व आहे ते वर्चस्व तसं कायम राहण्यासाठी ते काहीतरी त्या गृहमंत्र्यांना भेटले असतील ते.
अच्छा, अगदी बरोबर आहे. दादा, तुम्हाला काय वाटतं, काय मागणी तुमची, काय असं?
हे जे प्रकरण झालेलं आहे अत्यंत निंदनीय, संपूर्ण महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या सामाजिक समतोलता राखण्याला काळीमा फासणारं हे जे कृत्य आहे ख निषेधार्थ असून याची जी चौकशी आहे स्थानिक पोलिसांच्या मार्फत न करता जिल्ह्यातील परजिल्ह्यातील सुद्धा नको, मराठवाडा विभागाच्या बाहेर I P S दर्जाच्या अधिकाऱ्याच्या मार्फत ही चौकशी झाली पाहिजे. आणि या कृत्यामध्ये ज्या ज्या लोकांचा डायरेक्ट इनडायरेक्ट सहभाग आहे, ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून जो सहकार ह्या प्रकरणाला सहकार्य केलं किंवा पाठिंबा दिला, अशांनाही याच्यामध्ये ते मग पोलीस प्रशासनातील अधिकारी असतील अशांनाही याच्यामध्ये सह आरोपी केलं गेलं पाहिजे, अशी आमची मागणी राहील.
अ, अनेक फोटोंमध्ये, अनेक घटनांमध्ये walmik karad आणि धनंजय मुंडे यांचा क-, कसा परस्पर संबंध आहे हे समोर आलेले, मात्र अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई, अ, धनंजय मुंडे यांच्यावर झालेली नाही. त्याचबरोबर आज अजित पवार यांनी म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे यांच्या विरोधात जोपर्यंत, अ, पुरावे सापडत नाही तोपर्यंत कारवाई केली जाणार नाही.
आमच्या मते राजकारणाला कोणती जात नसते, हे मतांचे भिकारी आहे, मतांचा जोगवा मागणारे, मतांचा मताचं विभाजन झालं पाहिजे आणि कोणती तरी जात ही आपल्यासोबत राहिली पाहिजे, त्यासाठी हे कोणत्याही थराला जाणारे, मग ते अजितदादा असतील किंवा आणखीन कोणते मंत्री असतील, यांना जात पात काहीच नाही. कोण मरतं कोण जगतं, वेळ पडली तर स्वतःच्याही अपत्याला बळी देण्याची यांची खुर्चीसाठी असे लालची लोक हे काही करू शकतात. अजितदादा असतील किंवा आणखीन कोणते मंत्री असतील, यांना जात पात काहीच नाही, कोण मरतं कोण जगतं, वेळ पडली तर स्वतःच्याही अपत्याला बळी देण्याची यांची खुर्चीसाठी असे लालची लोक हे काही करू शकतात, असं दिसून आलेलं या गोष्टी.
मग आता
याआधी अशी कृत्य घडलेले महाराष्ट्रामध्ये.
अ, नुकतंच काल पंकजा मुंडे यांनी राज्य देशाचे गृहमंत्री असलेले अ-, अजित अमित शहा यांची भेट घेतली होती. ही जी भेट आहे ही राजकीय असू शकते, बीड प्रकरणावर पण असू शकते, सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं आणि आता मराठा आंदोलकांची भूमिका काय असेल पुढची?
महाराष्ट्रात शांतता सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील असतात, त्यामध्ये मराठा समाज नेहमी सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जातो. एवढंच नाही, इतर जातीला जर कुठं अन्याय होत असेल तर अग्रेसराने नेटाने समोर जाऊन, मग तो समोरचा मराठा असो, का आणखी कोणी असो, त्याला खेटतो नेटतो आणि न्याय देण्याचा प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळापासून आजपर्यंत मराठा समाज करतो. आणि असं असताना जर आमचा बंधू स्वर्गीय संतोष जाधव हे सगळं प्रकरण एका बौद्ध बांधवाच्या मारहाण झाली, त्याच्या निषेधार्थ तिथं जाऊन जाब विचारण्यासाठी जातो, त्याला मारहाण होती, त्याच्यानंतर याचा जर निर्घृणपणे हत्या केली जाते, अशा कृत्याला समाजच नाही संपूर्ण महाराष्ट्र सहन करणार नाही. आणि महाराष्ट्र दोषी म्हणून हे सरकार जर न्याय देत नसेल तर महाराष्ट्र दोषी म्हणून यांना घोषित करावं.
निश्चित आपण या ठिकाणी पाहू शकतो, अजित पवार यांनी मंत्री धनंजय मुंडे यांना अभय दिलेलं आहे किंवा जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात बीड प्रकरणामध्ये कुठलेही पुरावे सापडत नाही तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई केली जाणार नाही असं अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर अजित पवार हे धनंजय मुंडे यांची पाठराखण करतायत, त्यामुळे जालन्यातील मराठा आंदोलकांनी धनंजय मुंडे त्याचबरोबर अजित पवार यांचा विरोध केलेला आहे. आणि ज्यावेळी पण अजित पवार जालन्याच्या दौऱ्यावर येतील किंवा मराठवाड्यात येतील तेव्हा मग मराठा आंदोलक त्यांना विरोध करतील असं देखील जालन्यातील मराठा आंदोलकांनी म्हटलेलं आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.